मित्रांनो, ऑथेंटिक अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला आता सबस्क्राईब करा. तर पोलीस भरती वयोमर्यादा वाढण्यासंदर्भात एक अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट समोर आलेली आहे. तर मित्रांनो, जी काही वयोमर्यादाचा मुद्दा आहे तो प्रचंड गाजलेला आहे आणि त्याच्या संदर्भात अपडेट आहे मित्रांनो, ती एकनाथराव शिंदे साहेब असो, त्याच्यानंतर देवेंद्रजी फडणवीस साहेब असो, त्याच्यानंतर अजित पवार साहेब असो किंवा मित्रांनो जरांगे पाटील असो, तर जी काही वयोमर्यादा संदर्भात अपडेट आलेली आहे तर ती अशी आलेली की साहेब तुम्ही वयोमर्यादा वाढवून द्या, अदरवाईज आम्ही जीव देऊ, आत्महत्या करू. या बाबतीत एक महत्त्वपूर्ण अपडेट समोर येते. तर जी काही माहिती समोर येते तीच मी तुम्हाला डिटेलमध्ये देणार आहे. वयोमर्यादा आता वाढून भेटायला पाहिजेत एकतीस तारीख नंतर काय मित्रांनो, आता तर वयोमर्यादा कोणत्या तारखेला वाढून भेटेल त्या संदर्भात अपडेट मी तुम्हाला देतो, त्यामुळे न स्किप करता व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉन पण प्रेस करा. पोलीस भरती संदर्भात नवीन येणाऱ्या सर्व अपडेटही तुम्हाला सर्वप्रथम आपल्या चॅनलवरती पाहायला मिळत असतात. तर मित्रांनो, व्हिडिओला आपण स्टार्ट करूया. तर मित्रांनो बघा, विद्यार्थ्यांची मागणी होती आणि मित्रांनो त्याच हेतूने त्यामुळेच मित्रांनो त्याच्यानंतर मराठा आरक्षण सर्टिफिकेट संदर्भात शासनाने विद्यार्थ्यांचा विचार करून मित्रांनो मराठा आरक्षण ए सी बी सी सर्टिफिकेटचा विचार करून व मित्रांनो विद्यार्थ्यांना पंधरा दिवसांची मुदत वाढवून दिली अर्ज भरण्यासाठी. तर त्याच पद्धतीने तमाम महाराष्ट्रातील ज्या विद्यार्थ्यांची वयोमर्यादा संपलेली त्यांची प्रमुख मागणी मित्रांनो की वयोमर्यादा वाढून भेटायला पाहिजेत. मग तो कुठलाही घटक असो, तो मित्रांनो कुठलाही घटक असो, एस आर पी एफ असो, पोलीस असो किंवा चालक असो किंवा मित्रांनो बॅट्समॅन असो, सगळ्याच ठिकाणी विद्यार्थ्यांची मागणी मित्रांनो की वयोमर्यादा वाढून भेटायला पाहिजेत. परंतु अजूनसुद्धा निर्णय झालेला नाही आहे. तर निर्णय होणार किती तारखेला आहे मित्रांनो? या ठिकाणी विद्यार्थ्यांची मागणी या ठिकाणी मित्रांनो लक्षात घ्या. विद्यार्थी मित्रांनो त्यांचं असं मत आहे, जर साहेबांनी या ठिकाणी वयोमर्यादा वाढवून दिली नाही तर आम्ही अक्षरशः जीव द्यायला तयार आहे. आता मित्रांनो भरपूर विद्यार्थ्यांसोबत हा प्रॉब्लेम झालेला आहे आणि कमेंटमध्ये ते मित्रांनो कमेंट करताय माझ्याजवळ. तर माझं एकच या ठिकाणी मत मित्रांनो लक्षात घ्या, भरपूर विद्यार्थ्यांनी कमेंट केलेलं आहे आणि त्याच्यामुळेच मी तुम्हाला सगळ्यांना एक सगळ्यांना सांगू इच्छुक आहे की मित्रांनो लक्षात घ्या, याच्यामध्ये तुम्हाला एकच सांगतो मित्रांनो, आता भरपूर विद्यार्थी कमेंट काही तुम्हाला मी दाखवत नाही परंतु सांगतोय लक्षात घ्या. तर बघा या ठिकाणी मित्रांनो वयोमर्यादा वाढवून देण्यासंदर्भात जो काही निर्णय तो घेण्याचं काम शासनाचं आहे. मी तुम्हाला ऑलरेडी दोन व्हिडिओमध्ये बोललेलो आहे की तुम्हाला एक गोष्ट लक्षात ठेवायची मित्रांनो, लक्षात घ्या, जरांगे पाटील साहेबांशी त्याच्यानंतर मित्रांनो आपल्या जिल्हा अधीक्षक कार्यालयाला जाऊन तुम्हाला एक निवेदन करायचं आहे साहेबांना की जेणेकरून देवेंद्र फडणवीस गृहमंत्री साहेबांना की त्यांनी वयोमर्यादा वाढवून द्यायला पाहिजे. जो काही लॉकडाऊनमध्ये या ठिकाणी मित्रांनो लॉकडाऊनमध्ये भरती झालेली नाही आहे, त्याच्यामुळे मित्रांनो दोन वर्षाचा नवीन जी आर प्रसिद्ध करण्यात आलेला होता. पोलीस भरती मागच्या भरतीमध्ये तो लागू झाला, परंतु यावर्षीसुद्धा तो लागू करण्यात यायला पाहिजे आणि तो झाला नाही आहे. त्याच्यामुळे विद्यार्थी आत्महत्या करायचं म्हणताय. काही विद्यार्थ्यांची प्रचंड मित्रांनो या ठिकाणी त्यांच्यावरती प्रेशर निर्माण झालेला आहे भरतीमुळं, कारण त्यांना फॉर्म भरता येत नाही, नुकसान झालेलं आहे, घरूनसुद्धा प्रेशर आहे, काही बाहेरगावाला तयारी करताय. तर मित्रांनो अशा सगळ्या या ठिकाणी अडचणी निर्माण होत आहे. त्याच्यामुळे सगळ्यांनीच मित्रांनो लक्षात घ्या, कोणीही असो, त्याच्यामध्ये पुरुष असो किंवा महिला उमेदवार, पहिली गोष्ट तर आत्महत्या हे सोल्युशन नाही आहे मित्रांनो, हे उत्तर नाही आहे, लक्षात घ्या. ही गोष्टला साईडमध्ये ठेवून द्या. आणि तुम्हाला एकच सांगतो की वयोमर्यादा तुम्हाला वाढून भेटेल, फक्त तुम्हाला त्याच्यासाठी प्रयत्न जास्तीत जास्त करावे लागणार आहे मित्रांनो, लक्षात घ्या. साहेबांना निवेदन पाठवा. त्याच्यानंतर जे आपले मित्रांनो साहेब आहे, मी तुम्हाला बोललो की जरांगे पाटील साहेब, त्यांच्याशी संपर्क साधा. तुम्हाला मित्रांनो हंड्रेड पर्सेंट आणि शंभर टक्के रिझल्ट पाहायला भेटणार आहे मित्रांनो, लक्षात घ्या. तुम्हाला शंभर टक्के उत्तर पाहायला भेटणार आहे. याच्यामध्ये तुम्हाला एकच सांगू इच्छितो की आत्महत्या करण्याचा विषय डोक्यातून काढून टाका. असं नाही की पोलीस भरतीच तुमचं आयुष्य आहे मित्रांनो, लक्षात घ्या. याच्यामध्ये मी तुम्हाला या टॉपिकवरती बोलणार नाही आहे, कारण भरपूर विद्यार्थी मित्रांनो या ठिकाणी या ठिकाणी प्रेशर डिप्रेशनमध्ये आहेत. त्याच्यामुळे एकच लक्षात घ्या की वयोमर्यादा वाढून भेटली नाही भेटली त्याबद्दल मित्रांनो जास्त टेन्शन घेऊ नका, दुसऱ्या भरतीच्या तयारीला लागा. परंतु याच्या अगोदर एक गोष्ट लक्षात घ्या की साहेबांना निवेदन पाठवा मित्रांनो, जरांगे पाटील साहेबांशी संपर्क साधा. त्यांनी ज्यावेळेस मित्रांनो एकनाथरावजी शिंदे साहेब व गृहमंत्री साहेबांशी त्यांचा संपर्क होईल, त्याच्यानंतर आपल्याला तंतोतंत कळेल की वयोमर्यादा कधीपर्यंत वाढून भेटेल. जर वाढून भेटेल मित्रांनो तर ती कधीपर्यंत भेटेल, त्याची कोणत्या दिवशी भेटेल, तारीख काय असेल, तर मित्रांनो पाच तारखेच्या आत, पाच तारखेच्या जवळपास वयोमर्यादा वाढून भेटेल मित्रांनो. भेटायची असेल तर जी आर प्रसिद्ध व्हायचा असेल तर एवढंच मी तुम्हाला सांगू इच्छुक आहे. त्याच्यानंतर वयोमर्यादा वाढून भेटणार नाही हे लक्षात घ्या. डायरेक्टली मित्रांनो हेच या गोष्टीचं सोल्युशन आहे की वयोमर्यादा कशी वाढून भेटेल. जरांगे पाटील साहेबांसोबत संपर्क करा, जिल्हा अधीक्षक कार्यालय या ठिकाणी मित्रांनो जा, तिथं मित्रांनो निवेदन द्या देवेंद्रजी फडणवीस साहेबांना. त्याच वेळेस मित्रांनो संपूर्ण गोष्टी सॉल्व्ह होणार आहे. आणि आत्महत्या करण्याच्या बाबतीत विचार पण आणू नका, वाटलंच तर दुसऱ्या भरतीच्या तयारीला लागा, एवढंच मी तुम्हाला सांगू इच्छुक आहे. आणि ज्यांचा फॉर्म भरायचा बाकी असेल त्यांनी फॉर्म भरून टाका मित्रांनो, योग्य जिल्हा निवडा आणि जास्तीत जास्त तयारी करा. आणि राहिला राहिला प्रश्न ग्राउंडचा, तर मित्रांनो तुमचं ग्राउंड उशिरा होणार आहे, आता ती कधी होईल काय होईल सगळं मी तुम्हाला ज्यावेळेस माहिती येईल त्यावेळेस देणार आहे. I hope संपूर्ण माहिती लक्षात आले असेल. यामध्ये काही नशील समजलेलं कमेंटमध्ये विचारा, व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर समोरच्या अपडेट सर्वप्रथम पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. याविषयी काय वाटतं कमेंटमध्ये सांगा, व्हिडिओला लाईक करा आणि मित्रांनो या व्हिडिओला जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.